वा भारी रे एकदम सार, कलर पण आला मस्त. भाऊ आपली कोलंबी सुका पण झालेला आहे इथे मस्त. काय लोचा बिचा असेल तर डायरेक्ट सांग, नाही तर उद्या होळीला जायला भेटणार नाही. <laughs> ते काय टाकतोस रे
ही बासमती पत्ती आपल्या बागेत लावलेली आहे.
गार्डन मधली? आणि काय स्मेल फ्लेवर येईल का स्मेल? गाईज हे बघा काय मस्त वांगा आलाय. हो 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 सुपर. तिथे पण आहे का रे? मस्त रे, <laughs> सॉलिड. स्त्रियांना कधीच सुट्टी नसते, त्यांचं प्रोफेशनल जॉब असून द्या किंवा त्या होममेकर असून द्या, पण त्यांना हमेशा काम असतं, त्यांना कधीच सुट्टी अशी नसते. म्हणजे माझ्या वडिलांचं नाव रामचंद्र होतं, तर त्याचं मी असं रामध्वज करून ते नाव ठेवलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना शिमग्याच्या होळीच्या मनापासून शुभेच्छा. तर तुम्ही बघू शकता आपण आलो आहोत आपल्या कोकणातल्या घरी तळेबाजार देवगडमध्ये, आणि आपण आलो आहोत शिमग्यासाठी. मी ॲक्च्युली लाईफमध्ये कधी शिमग्यासाठी आलो नव्हतो कोकणात, पहिल्यांदा आलो आहे आणि मला हा एक्सपिरियन्स करायचा सोहळा कसा सेलिब्रेट करतात कोकणामध्ये, तर आपण बघणारच आहोत, कारण आपण व्हिडिओ पण बनवणार आहोत त्याचे, तर तुम्हालाही दिसेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघता आहात फ्लो विथ केअर हे आपलं Youtube चॅनल. आज सकाळी आम्ही मुंबईवरनं कोकणात आलो. रात्री जास्त काही ब्लॉगिंग केली नाही कारण रात्रीचा प्रवास होता आणि सेकंडली आम्हाला ओल्ड मुंबई गोवा हायवेला बरीच ट्रॅफिक मिळाली. येऊन सकाळी थोडा रेस्ट केली आणि मग आता डिनर बनवतो आम्ही. कोणीही स्त्रिया नाही आहेत, आम्ही सगळे जेंट्सच आलेलो आहोत, तर जेवण पण आम्हालाच बनवायला लागेल. आणि जसं आम्ही गावी आलो तर देवपूजा वगैरे करून झालेली आहे, बघा तुम्ही मस्त पूजा केलेली आहे. आणि ते I P एलची मॅचही चालू आहे. तुम्ही हा बघितला असेल पाळणा, गेल्या वेळी हा आपल्या अंगणात होता, पण आता लहान मुलं तर नाही आहेत इथे गावी, त्याच्यामुळे हा पाळणा आता आपण लिव्हिंग रूममध्ये ठेवलेला आहे असा. आणि ते बघा राजू काहीतरी करतोय, काय करतोय रे? तोरण लावतोयस? हां. आणि इथे बघा अंगणामध्ये आपली गाडी पार्क केलेली आहे आपण. असा परिसर आहे, रात्र झाल्यामुळे काहीच दिसत नाही आहे पुढे. ती आपली तुळस. तर मित्रांनो होळीसाठी आम्ही गावी तर आलोय खरं, पण जेवणाचा लोचा आहे. जेवण कोण बनवणार, कारण आपल्यासोबत कोणी स्त्रिया आपले फॅमिली मेंबर आलेले नाही आहेत. मी, नाना, प्रशांत भाई आणि राजूच आहोत सध्या. तर बघूया ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच करणार आहोत की बॅचलर्स कसं काय जेवण बनवतात गावी आल्यावरती, तर तेच पाहूया या व्हिडिओमध्ये. नाना काय प्लॅन आहे आजचा?
सुकी कोलंबी
सुकी कोलंबी आणि सार.
आणि जाळ, मच्छीचा जाळ.
कसली मच्छी आणली आहे?
कोळंबीचं कालवण आणि सौंदाळे फ्राय करूया.
अच्छा, संध्याकाळी फ्राय करायचे.
सौंदाळे फ्राय करूया आणि कोळंबीचं कालवण.
आणि हे काय वाटपासाठी सगळं सामान बनवलेलं आहे.
ते आता काढताय मी.
वा मस्त आहे रे, एक किलो तरी असेल नाही?
इकडे किलोवर नाही मिळत, डायरेक्ट चारशे किंवा पाचशे रुपये वाटा.
मग अच्छा, वाट्यावरती.
आगळच घेतो ते पण ते लाल आगळ आगळ कोकमाचा आगूळ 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 असतो कोकमाचा आगूळ.
काय घ्या आदळ म्हणजे? अच्छा
बाबा याला आगूळ म्हणतात.
अच्छा, हे काय सिरप आहे? नाही,
आगूळ कुठे आहे ना? हा बघ, हा बघ.
अच्छा सिरपमध्ये असतं काय हे? आगळ.
कोकम आगळ.
अच्छा, मग कोणतं दोन्ही वापरणार आहे, कोकम आणि ते आगळ?
कालवणाला कोकम वापरतो, कोळंबीच्या कालवणाला कोकम आणि मच्छी फ्रायला सौंदाळ्याला हे लावून ठेवायला लागेल.
अच्छा अच्छा, हे काय गावची कैरी आहे की काय रे?
हो, कैरी टाकते जरा वा वाटणार.
अच्छा, आंबट व्हायला. पण ते कोक पण ते कोकम आणि आगळ पण टाकताना जास्त आंबट नाही होणार?
तयार आंबा आहे पण कच्चा.
आगळ कालवणात ना टाकणार.
अच्छा, वा मस्त रे. लाल नाही झाला पण ते एवढा. नाना काय झाला?
लय कांदे झोपतात.
कांद्याने बघा डोळ्यातून फुल पाणी, डेंजर काम. ते येऊन तिथेच बसते, जसा दरवाजा उघडला कुठून बरोबर येते ती. तेव्हा हा हा
मसाला कशात टाकणार ते? तर एक हे टाकतो.
तर सीन असा आहे मित्रांनो, तुम्हाला हमेशा माहिती आहे जेव्हा घरामध्ये स्त्रिया असतात तर आपण डायरेक्टली रेडीली बसतो जेवायला वगैरे, आणि स्त्रिया सगळं घरातलं काम बघतात, जेवण बघतात, आणि स्त्री ही हमेशा खूप बिझी असते आणि तो थँकलेस जॉब आहे. स्त्रियांना कधीच सुट्टी नसते, त्यांचं प्रोफेशनल जॉब असून द्या किंवा त्या होममेकर असून द्या, पण त्यांना हमेशा काम असतं, त्यांना कधीच सुट्टी अशी नसते. तर सिरियसली त्याच्यासाठी स्त्रियांना माझा हॅट्स ऑफ. ही माझी पहिली होळी आहे कोकणामध्ये, तर थोडी आयडिया घेऊया म्हणजे उद्या काय एक्सपेक्ट करायचं आहे मला होळीला तिथे गेल्यावरती. ना ना Holi कब है?
हाँ, कल है Holi.
Holi हाँ कल है. हाँ, तो थोड़ा इंफॉर्मेशन भी दो अपने व्यूअर्स को.
अं, उद्या होळी आहे,
हम्म,
पुरणपोळीचा सण आहे उद्या.
अच्छा.
उद्या गावचो पाटील आणि गावातली सगळी मंडळी, जगचार गावी समाज सगळे जातील थंय, झा माडाका नारळ देतील, नारळ वाढवतील, मग ती दोन झाडं तोडतील आणि वाजत गाजत गावात आणून मांडावर तेका आणून ठेवतील.
हम्म, अच्छा.
मग संध्याकाळी त्यांका मस्तपैकी सजवतील आणि मग होळी चालू होता.
किती वाजेपर्यंत चालते? म्हणजे संध्याकाळी चालू झाली?
संध्याकाळी साडेसातला होळी खेळूक चालू करतात, ते दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता होमात होळी जाता. धुळवडच्या सकाळी आठ वाजल्यापासून नवस देवका नवस देणं, नवस फेडणं, कोण कोंबडे देतील, कोण बकरे देतील, कोण नारळ देतील, त्या सगळा चालू होय.
अच्छा.
मग त्या दुपारी साडेबारा एक वाजता कार्यक्रम संपात.
वा भारी रे एकदम सार.
कलर पण आला मस्त. किती मासे आहेत ते तरी? चार पाचच आहेत वाटतं ना? तुम्हाला बस झाले.
दोनशे रुपये दोनशे रुपयाचे तीन.
बापरे, एवढे महाग.
एवढंच की ताजं आहे, ताजे मासे आहेत, तो खाण्याचा आनंद आहे.
हम्म. तीच तर मजा असते कोकणात, ताजे मासे. नाना सार आहे ना, कोलंबीचं सार, ते टेस्ट करून आपल्याला सांगणार आहे काय लोचा आहे की नाही. नाना होनेस ओपिनियन द्यायची हा, रिव्ह्यू. काय लोचा बिचा असेल तर डायरेक्ट सांग, नाही तर उद्या होळीला जायला भेटणार नाही. <laughs>
म्हणून वास मस्त येतो ना, एक नंबर वास.
गरम असेल. हा, स्मेल मस्त येते, सुगंध.
हा वास भारी हा आणि टेस्ट भारी.
टेस्ट कशी आहे? बिल्ली बघा कुठे येऊन बसली आहे बिल्ली. मित्रांनो, तुम्ही आपल्या कोकण ड्रीम हाऊस या व्हिडिओसाठी खूप जबरदस्त रिस्पॉन्स दिला आहे. तो व्हिडिओ it's like viral झालेला आहे. त्याच्यावरचे कमेंट पण इतके सुंदर सुंदर आहेत. त्याच्या त्या कमेंट्समध्ये काही लोकांनी गायडन्स पण दिलेला आहे की आपण झाडं कशी लावायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे. तर आम्ही मनापासून तुमचे आभारी आहोत. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओ पहा, लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट पण करत जावा. आपलं कोलंबीचं सार झालेलं आहे, लाल सार. आणि राजू इथे आता राईस लावतोय कुकरमध्ये. ते काय टाकतोयस रे?
ही बासमती पत्ती आपल्या बागेत लावलेली आहे.
गार्डनमधली. त्याने काय स्मेल फ्लेवर येईल का?
त्यांना फ्लेवर येणार, स्मेल येणार बासमतीचा.
स्मेल येईल? अच्छा अच्छा.
कोणताही तांदूळ असला ना स्मेल येणार.
हम्म.
जिरं टाकून घेतलं.
अच्छा, जिरा पण टाकला. आणि किती लोकांसाठी बनवलं हे राईस?
हे आपले चार पाच लोकांसाठी, हा पाच लोकांसाठी होईल.
पाच पाच. विशाल पण येणार आहे ना? अच्छा, पाच लोकांसाठी राईस सार झालेला आहे. इथे राजू राईस लावतो आपला पाच लोकांसाठी. आणि प्रशांत भाई इथे काहीतरी बनवतोय. काय बनवतोय हे आता?
हे आता बनवतोय मी कोळंबीचं कांदा टोमॅटो घालून सुक्क.
अच्छा, कोलंबीचं सुका. ही कोलंबी वापरणार आहे. म्हणजे अर्धी आपण सारात टाकली आणि अर्धी आता हे सुका बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर ही मच्छी फ्राय करणार आहे. सौंदाळे आहेत ते.
तर मजा की
अरे गावात दिलं तर झाडाला पाणी घालू गावात, त्याशिवाय गाव कसं कळणार?
नाहीतरी जेवण आणि नाहीतरी जेवण पण रेडी होत आहे, तर मल्टीटास्किंग करूया.
गाव आणि मुंबईत फरक हा. आणि गाव गाव हा, मुंबई मुंबई हा. मुंबई झाडं काय भेटतात पाणी मारू.
मी कामा केल्यावर भूक पण लागतं ना चांगलं.
<laughs>
मग आणि कामात केलं जरा कनेरी, वाईट कनेरी काय.
आता बघ कनेरीचा व्हाईट कनेरी पापा
हा.
एका शोपीचा
इथे काय काय सुकली आहेत ना ऍक्च्युली ती.
हा.
ते उन्हात नाही झालं त्यांना, ऊन
अरे ऊन आहे ना ते, त्याच्यामुळे ते नाही चालत त्यांना.
त्यांना येणार नंतर.
आणि मित्रांनो, आपल्या कोकण ड्रीम हाऊस या व्हिडिओवरती बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती की तुमची तुळस कुठे आहे, तुळस दिसत नाही. तर मित्रांनो, तेव्हा हे तुळस बांधून झाली नव्हती, आपल्याकडे एक रोप होतं. तर आपण आता ही बांधून घेतलेली आहे गेल्या वेळी डिसेंबरला. तर ही अशी दिसते बघा. आणि तुळस आहे आपल्या परसामध्ये दरवाजाच्या समोर. नाना, ह्याला पण घाल पाणी, सकाळी घातलेलंच ना नाहीतरी.
हा मग ते सर्व त्याला खड्डा केला पाहिजे.
आता पण दे पाऊस हे पाय पाय पण खड्डा आहे.
आणलं का राजू? ते त्याला खड्डा करू.
कधी माती.
कमी केली पाहिजे.
हा, माती जरा कमी करायला लागेल.
पूर्ण भिजत वृंदावन
हा, अरे भारी एकदम
फुल.
जबरदस्त. अजून पण येतील ना?
येणार आहे, काळे आहेत ना.
हे काय एक दोन तीन चार पाच सहा.
हम्म. हे खूपच सुकलं ऍक्च्युली, ते काढून टाकायला पाहिजे.
होय होय, आता काढून टाकायला पाहिजे, खराब वाटतं ते.
एक दोन झाडं तेवढीच निघाली, बाकी ओके. ही मोहरीची भाजी आहे ना ना बारीक बारीक हिरवीगार आहे.
ऍक्च्युली आपल्याकडे मित्रांनो इथे अजून बराचसा स्पेस आहे. इथे पण एक तुळस आहे बघा. आपल्याकडे इथे बराचसा फ्री स्पेस आहे, तर तिथे आपल्याला प्लांटेशन करायचं आहे.
हे हाय आहे.
इथे कुठेतरी सुपारीचा एक प्लांट आहे, ते बघा तिकडे सूर्यफुलं किती आली, किती सूर्यफुलं आलेत बघा. हे मस्त आलेत ह्याच्यामध्ये.
ही झेंडूची रोपं आहेत बघ नवीन आता.
कसली?
झेंडू.
अच्छा.
ही पालेभाजी.
तर मित्रांनो हा जो हेडलॅम्प राजूने लावला आहे ना, तो लॅम्प मी डेकॅथलॉनमधून घेऊन आलेलो त्याला, कारण त्याला रात्री चिंबोरी पकडायला पण जायला लागतं. तर तो बोललेला की असं काहीतरी घेऊन ये म्हणून कॉम्पॅक्ट, तर ते मी घेऊन आलो त्याला.
ह्या लॅम्पचा खूप उपयोग होतो आपल्याला,
हम्म.
कारण गावच्या ठिकाणी लाईटचा कमी असतो सगळ्या ठिकाणी. तर आता आपण हे इथे यूज केले गार्डनला पाणी देताना.
हम्म. हम्म.
बंद कर ना ना.
काय ओव्हरफुल झालं? वरती टँक आहे. मित्रांनो तुम्हाला आपल्या घराचं नाव कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. रामध्वज म्हणजे माझ्या वडिलांचं नाव रामचंद्र होतं, तर त्याचं मी असं रामध्वज करून ते नाव ठेवलेलं आहे. तर सांगा तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये. ते दुर्वा आहे ना सगळं,
हम्म.
केवढा दुर्वा आलाय बघा. तिथे अजून झाड लावायला पाहिजे, एक बसेल इथे ना.
हम्म. हे ऑफिस टाइम दिवसाची उगवत आहे बघ.
हां, काय नाव त्याचं?
Office time
Office time, office time.
time
वा भारी नाव आहे.
नऊ वाजता फुलं येणार, संध्याकाळी पाच वाजता ती मावळणार. काजू आहे
काजू मस्त मोठा झाला, लागतील ना आता सहा महिन्यांनी तरी अजून.
ते झालं.
तुळस बघा कशी जबरदस्त आहे ही. पण ही रेग्युलर तुळस नाही वाटत रे, ग्रीन असते ती.
ग्रीन म्हणजे ही औषधी आहे, ही खरी तुळस.
ही औषधी तुळस आहे का?
हे माड अजून मोठे व्हायला पाहिजे रे.
वाढ होतील मोठे. हा पावसाळा गेला ना झाडं बऱ्यापैकी सुधारतील.
हम्म. हे कसलं झाड आहे?
हा चिक्कू आहे
चिक्कू. हा हा करेक्ट.
आपला.
फणसाचं झाड पण मस्त मोठं झालं ऍक्च्युली. हे केळी मी लावलेली ते ना गेल्या वेळी
हम्म, हे तू लावलेलं.
डिसेंबरला लावलेली ती. हा पण माड मस्तच झाला रे. हा सगळ्यात जास्त उंच आहे माझ्या मते.
होय, त्याच्यात दोन तीन प्रकारचे माड आहेत ना, त्याच्यामुळे ते लहान मोठे आहेत.
आप हा.
दोन तीन जाती आहेत त्या.
हम्म. इथे बघ आंब्याचं.
हा जाम व्हाईट कलरचं फळ येत आहे.
अच्छा, जाम आहे हा.
हम्म.
हा आपला हापूस.
हा आपण त्याच्या मागे पपई झाड.
हा, पपई पण खूप मोठी झाली ऍक्च्युली, पाटी आहे ती.
हे लिंबूचं झाड आहे.
हा बरोबर. लिंबू लागतील का कधी? किती टाइम लागेल तरी अजून?
लिंबू लागतील आणखी एका एका वर्षाने लागतील याला.
हा, एका वर्षाने लागतील ना?
होय. हा बघ, इकडे किडा तू पाहू शकतो.
कुठे आहे रे? तू पेस्ट कंट्रोल केला होतास ना?
केलंय तो बघ, तो बघ. बॅटरीचा टॉर्च कुठे आहे? त्याची अळी त्याच्या तोंडात आहे बघ.
हा अरे, ग्रास हॉपर आहे का तो?
हा ग्रास हॉपर. हे एक हापूसचं झाड. आपण तीन झाडं लावले आहेत.
तीन आपण हापूस लावलेत ना, बरोबर.
हे दुसरं. ह्याला पाणी ड्रॉपर आहे ठिबकचा, हा असा आहे.
हा, तर ठिबक आहे ना त्याला, त्याच्यामुळे जास्त टाकायची गरज नाही.
आणि इथे आपलं हे वांगी मी लावलेली.
हा, इथे वांग दिसतंय रे. ओ वाव गाईज, हे बघा काय मस्त वांग आलाय. हो हो हो, सुपर. आलो. हा तिसरा आपला हापूस ना?
हम्म. इकडे एक वांग पाहू शकतो.
हा, तिथे पण आहे का रे? मस्त रे, <laughs> सॉलिड. भाऊ, आपली कोलंबी सुका पण झालेला आहे इथे मस्त सॉलिड.
टेस्ट कर जरा.
नानाला ते टेस्ट करायला पडेल.
दिलं सॉलिड झालाय बोलतो.
दिलं झालाय टेस्ट केलीस?
तो तो काय बोल तो काय बोलतोय माहितीये काय, की प्रमोदला देऊ नको, ते आपल्या सकाळ सारखं होईल, अर्धी संपून जाईल.
हम्म. आ.
तेच भारी आहे.
<laughs> भारी आहे ना?
भारी भारी.
मग आपला आता राईस झाला, आपला कोलंबी सुका पण झाला, आपला सार पण झाला आणि आता हे फायनल फ्राय करा.
आता फक्त हे हे काय
परफेक्ट. मासे पण आपले फ्राय होत आहेत सौंदाळे. त्याच्यावरती काय रवा लावलाय काय?
नवा
मस्त.
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. जेवण शिजता शिजता आपण आपल्या गार्डनला म्हणजे आपल्या प्लांटेशनला झाडांना पण पाणी घातलेलं आहे. तर आता जेवायची वेळ झालेली आहे, तर जेवून घेऊया आणि आपण तुम्हाला उद्या भेटू Shimga उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी. म्हणजे आप-, माझी लाईफमधली ही पहिली कोकणातली Holi असणार आहे, Shimga असणार आहे. तर त्याचा एक्सपिरियन्स मी घेईन आणि तुमच्यासोबतही शेअर करेन. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.